करा पावती करा. आता इथून पुढे फक्त काटे खेळ लावायची नाही. नाही जावा तुम्ही, नोंद करा, नोंद करा, नोंद करा. आता इथून पुढे तसं काय वागू नका. ओ खालचे पुढचे स्टेजवरचे खाली बसाओ.
चला स्टेजच्या खाली उतरा, पुढचे समोरचे उतरा बरं खाली. चला खाली उतरा, उतरा खाली.
ए खाली उतरा, खाली उतरा बाबा, खाली उतरा.
ओ दादा इकडे बघ पटकन.
गाड्या सुटल्या, 12 सुटला आणि 12 मध्ये या ठिकाणी लढत चालवली.
चला
ओ बाबा अहो खाली बसा की.
चला लवकर लवकर.
12 पळतोय, 12 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतोय 12व्या गटात सेमीला पात्र? तिघांचा कस पणाला, बैलांचा सुद्धा आणि ड्रायव्हरांचा सुद्धा, आणि लढत झाली. गट क्रमांक 12चा निकाल, निकाल आणि निकाल. 12चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलीकडे आई पकायश आणि प्रसन्न देवांश फॅन्स क्लब दिनवाडा राजा आणि लंके या गाडीचा 1 नंबराला विजयी बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. स्क्रीनच्या पुढचे तुम्ही मागे या ना, इकडं उतरा की खाली राव. स्क्रीनच्या तिथं कुणीच थांबू नका, सगळ्याला मग उद्या खाली उतरा.
असद अय असद, ही पब्लिक थोडीशी बाजूला करा इकडची. चला बरं पटकन. शरद, ही पब्लिक थोडी बाजूला करा इकडची. चला स्टेजवर खाली वा बरं थोडे थोडे. हे स्टेज कोसळायची शक्यता आहे, नरम आहे ते.